नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी फडणवीस सरकारचा मोठा निर्णय, शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया ही अत्यंत कामाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य शासकीय सेवेतील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आता सरकारी आणि निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी फडणवीस सरकारने एक मोठा आणि कामाचा निर्णय घेतलेला आहे. खरे तर महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्तावाढी संदर्भात चर्चा आहे, पण हा निर्णय होण्याआधीच राज्यातील काही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी फडणवीस सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्ह्यातील शासकीय निमशासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांसाठी आता फडणवीस सरकारने 2 दिवसांची अतिरिक्त स्थानिक सुट्टी जाहीर केलेली आहे. याबाबतचा शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेला असून या निर्णयानुसार आता संबंधित राज्य कर्मचाऱ्यांना 2025मध्ये गोपाळकाला आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी आता स्थानिक सुट्टी राहणार आहे. संबंधित कर्मचाऱ्यांना स्थानिक सुट्टी जाहीर करण्याचा निर्णय फडणवीस सरकारने घेतला असून याबाबतचा शासन निर्णय देखील 18 डिसेंबर 2024 रोजी जारी करण्यात आलेला आहे.